मस्त अशी जरा टेस्ट करूया की. थोडं लिंबू पिळतो वरून. वाव, कसं जबरदस्त. बघूया टेस्ट करून चवळीची उसळ आपली. वा, काय सुंदर झाले, अप्रतिम. तोंडाला पाणी सुटलं राव. थांबा, टेस्ट बघतो. आता बघूया आपण मस्त चवळीची उसळ टेस्ट करून. हा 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 हा, गरमागरम. वा, एकदम चरचरीत. वाव. काय लागतं आहे खतरनाक, एक नंबर. चपाती चपाती राहिली तर असंच खातो मी, जाऊन दे. लय भारी झाल्या. वाव, आपली भारी झाल्या का नाही चवळीची उसळ. नक्की करून बघा आणि मला नक्की सांगा कशी झाल्या. आणि आवडत असतील तर सबस्क्राईब नक्की करा. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहे मस्त असं चवळीची उसळ, चरचरीत एकदम. आता आपण त्यासाठी मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. हे पातेलं आणि त्याच्यामध्ये मी घालणार आहे तेल. हे मी घेतो तेल, शेंगतेल, सरकी तेल, कोणतंही वापर चालतं. मी हे जेमिनी वापरलेलं आहे, सनफ्लॉवर ऑइल. ओके, आता तेल तापू द्यायचं आहे थोडं. तेल एकदम आता आपलं कडक तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हे जिरे आणि मोहरी आहे ते दोन्ही याच्यामध्ये मी घालतो. ताट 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 ताट, अरे वाज. आता याच्यामध्ये मी कढीपत्ता घालणार आहे. वाजलं वाजलं वाजलं. मग याच्यामध्ये मी हे 2 टोमॅटो आहेत आणि याच्यामध्ये 4 कांदे आहेत. कांदे मी जास्त घेतले, मस्त असं चरचरीत होते आणि चवीला लई भारी लागते कांदे घातली की. आता याच्यामध्ये मी हे घालतो. आता हे कांदे आहेत ना चांगले परतून घ्यायचे आहेत. तर काय करायचं, हे कांदे लवकर जर भाजायला पाहिजे असले ना तर आपण बी आयडिया करायची, थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकलं ना कांदे चट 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 भाजतात लगेच, फास्टमध्ये आपलं काम होतं. म्हणताना थोडं मीठ टाकायचं.
तर हे बघा, कांदा आपला मस्त चर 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 चरचरीत भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये ही 2 कांदे, 2 टोमॅटो, थोडासा लसूण, थोडं आलं घालून मी पेस्ट करून घेतलेली आहे. ही देखील मी याच्यामध्ये घालणार आहे. आणि ही पेस्ट पण आपण मस्त अशी चरचरीत भाजून घ्यायची, सुट्टी द्यायची नाही. आता हा मसाला देखील आपला चांगला भाजलेला आहे. या चरचरीच्या नादात मी याच्यामध्ये सुरुवातीला हिंग घालायला विसरलो, ते मी आता घालून घेतो. हिंग तुम्ही फोडणीत सुरुवातीला तेलामध्ये घालायची आहे. चला तर हिंग पण घालून झालेले आहे आपले. थोडं एकदा परतून घेतो. वा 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 वा, काय हिंगचा वास येतो, मला खूप आवडतो हिंग. वा मस्त. ओके, आता ह्यात घालायची हळद, मस्त घालायची हळद. सगळं एकदम मिक्स करून घ्यायचं, जे घालेल ते मिक्स करून घ्यायचं असं. आता याच्यामध्ये घालायची मस्त चरचरीत एकदम कोल्हापुरी कांदा लसूण चटणी, 2 चमचे. होऊन दे की खर्च जरा. हे 2 चमचे कांदा लसूण चटणी. आता हा बॅडगी मिरचीचा बुक्का म्हणजे मिरची पूड. बास, लई झालं. आता काय मिक्स करायचं मस्त. ये चांगलं भाजून घ्यायचं. अजून जरा खमंग होण्यासाठी ना ही कस्तुरी मेथी जरा घालायची. कसुरी मेथी एक नंबर, काय भारी फ्लेवर येते या कसुरी मेथीमुळं, लय भारी लागते. मिक्स. आता ह्यात घालायचं थोडं मीठ. आणि लक्षात ठेवायचं, सुरुवातीला आपण कांदा भाजताना थोडं मीठ घातलं होतं, त्यामुळं अंदाज घेऊन घाला बरोबर. थोडीशी साखर चवीसाठी, लय भारी लागते जरा साखर घातली की. घालायचं थोडं पाणी. सगळं मिक्स, काय घालशील ते मिक्स करायचं. Mix mix mix. आता ह्याच्यात घालायची ही चवळी, 1 किलो आहे. मस्त अशी कुकरला 4 शिट्ट्या देऊन शिजवून घेतली आहे. का 4 शिट्ट्या दिल्या? कारण मी भिजत घातलं नव्हतं, कंटाळा हो, दुसरं काय. आता याच्यामध्ये घालतो चवळी, एक नंबर.
चवळी पण घातलेले आहे. आता काय करायचं? मिक्स. काय घालेलं? मिक्स. मस्त मिक्स करून घ्यायचं. हे बघा. आणि तुम्हाला कशी पाहिजे, पातळ पाहिजे, रसभाजी पाहिजे की अशी सुकी? जर सुकी पाहिजे असेल तर याच्यात दुसरं अजून काही घालायचं नाही, नुसतं कोथिंबीर घालायचं, मस्त खायला घ्यायचं. पण आपल्याला एवढी सुकी चालत नाही, आपल्याला पातळ भाजी करायची आहे थोडी. अजून थोडं याच्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं. मिठाचं प्रमाण नंतर मग कमी जास्त करायचं. कमी असेल तर करू शकतोय, जास्त असेल तर जरा त्रास आहे मग. त्यामुळे आपला अंदाज बरोबर आला पाहिजे. बघा, अजून थोडं घालतो, म्हणजे एक उकळी देऊन आणि जरा हे घट्ट होते. मस्त एवढं बास पाणी, एक नंबर. असं बघा कसं दरदरीत, म्हणजे चपातीसोबत, भाकरीसोबत आणि भातासोबत पण खाऊ शकतो. त्यामुळं असं रसभाजी, मला तर रसभाजी खूप आवडते. सुक्की भाजी मला एवढी नाही आवडत, पण रसभाजी जबरदस्त. त्याच्यामध्ये घालायचा गोडा मसाला. हे बघा, थोडा गोडा मसाला, बस. आता काय करायचं? मिक्स. आता घालायची वरून ताजी कोथिंबीर भरपूर. मला लय आवडते कोथिंबीर. तर हे पण मी करायचं मिक्स. हे बघा. आणि आता याच्यावरती झाकण लावायचं आणि जरा शिजू द्यायचं मस्तपैकी एक 5 मिनटं. बघूया, मस्त आपली चवळीची उसळ वाव तयार झालेली आहे, एकदम चरचरीत. मस्त एका प्लेटमध्ये मी काढून घेतो. तर अशा एका मी बाउलमध्ये काढून घेतो. वाव, अप्रतिम चवळीची उसळ. कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी? आवडतात का नाही? मला कसं कळणार तुमचा रिप्लाय आल्याशिवाय? आणि मला प्रोत्साहन कसं मिळणार? हे बघा, मस्त अशी चवळीची उसळ. चला या मग टेस्ट करायला. शाहूपुरी चौथ्या गल्लीत, कोल्हापूर, हॉटेल महावीर, KDCC बँकच्या समोर. आज आलात तर ही तुम्हाला चवळीची उसळ नक्की मिळणार. वा, काय मस्त झाले बघा चवळीची उसळ, एक नंबर झाले.